भारतातच नाही तर जगभरात मोठ्या उत्साहात नव्या वर्षाचं स्वागत करण्यात आलं, पण पुण्यामध्ये न्यू इयर पार्टीत तुफान राडा झालाय. नव्या वर्षाच्या पार्टीत ऑफर केलेली दारू प्यायला नकार दिला म्हणून एका तरुणानं दुसऱ्या तरुणावर तलवारीनं सपासप वार केलेत. पुण्यातल्या पिंपरी चिंचवड भागात ही घटना घडली आहे. या प्रकरणी भोसरी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. भोसरी भागामध्ये गुळवे वस्तीत नवप्रीत सिंग संधू यांचं वर्कशॉप आहे. या वर्कशॉपमध्ये 1 जानेवारीला रात्री 1 ते 3 वाजेपर्यंत न्यू इयर पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये नवप्रीत सिंग संधू आणि अनुज फेबियन यांच्यात वाद झाले. नवप्रीत सिंग यांनी अनुजला दारू दिली, पण अनुजनं दारू प्यायला नकार दिला. अनुजचा नकार ऐकून नवप्रीत सिंगला राग आला आणि त्यानं दारूच्या नशेतच वर्कशॉपमधील तलवार बाहेर काढली आणि या तलवारीनं नवप्रीत सिंगनं अनुजच्या कपाळावर आणि मानेवर वार केले. या प्रकरणी पोलिसांनी नवप्रीत सिंग संधू याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवप्रीत सिंग हा 29 वर्षांचा तरुण भोसरीमध्ये इंद्रायणी नगरमध्ये राहतो, तर अनुज फेबियन हा 28 वर्षांचा तरुण पुण्याच्या दापोडीमध्ये राहतो. अनुज हा शिक्षण घेत असल्याची माहिती समोर येत आहे. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.